नमस्कार, Jantarajyanews चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. किसन भाऊ नागेश अण्णा प्रचाराच्या मैदानात, मोनिका वहिनींचा प्रचारात झंझावात.
शहर मध्य विधानसभा निवडणुकीतील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPIA महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ मोनिका कोठे यांच्यासह माजी नगरसेवक किसन जाधव, नागेश गायकवाड यांच्या प्रचाराचा झंझावात पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक 22 मधील रामवाडी सेटलमेंट, पटवर्धन चाळ, लिमयेवाडी परिसरात देवेंद्र कोठे यांच्या प्रचारासाठी होम टू होम प्रचार अभियान राबवण्यात आले. माजी नगरसेवक किसन जाधव, नागेश गायकवाड, चंद्रकांत गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत हे अभियान झाले. या भागातील नागरिकांसह किसन जाधव यांनी देवेंद्र कोठे यांना निवडून आणण्याचा निर्धार केला. यावेळी आकाश पडवळकर, सूर्यकांत गायकवाड, चेतन गायकवाड, नागेश गायकवाड, शिरीष गायकवाड, रुक्मिणी जाधव, शोभा गायकवाड, सुनीता बिराजदार, भरता आसवदे, दीपक गायकवाड, श्रीनिवास गायकवाड, सुरेश भंडारे, कुमार कांती, नवनाथ साळुंके, बाबुराव संगेपाग, अजित मित्रगोत्री, सत्यम जाधव, जयश्री गायकवाड, सरोजिनी गायकवाड, मीना गायकवाड आदी उपस्थित होते.
अरे, तुमची लायकी काय आणि अवकात काय होती? भाजपचे अनंत जाधव पाटलांवर बरसले.
भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ गुरुवारी सायंकाळी घोंगडे वस्ती येथे कॉर्नर बैठक झाली. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर, अंबिका पाटील, माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेवक अनंत जाधव, बाबुराव जमादार, राजकुमार पाटील, नागनाथ खटके, आप्पा शहापूरकर, किसन घोडके, रघुनाथ मिश्किन, दत्ता बडगू, शशी अन्नलदास, जगदीश होनराव, श्रीपाद इराबत्ती यांची उपस्थिती होती. यावेळी सुरेश पाटील यांचे नाव न घेता अनंत जाधव यांनी सुरेश पाटील यांचे नाव न घेता लायकी आणि अवकात काढली. दोन खोल्यांमध्ये राहणाऱ्यांची टोलेजंग इमारत कशी, कितीही कोठे येऊ द्या, कोणाच्या जाण्याने काहीही फरक पडणार नाही, असेही जाधव म्हणाले.
ज्यांच्या जाण्यानं आम्हाला काही फरक पडला नाही, त्यामुळं आम्ही अजून त्याचा कुठेही उल्लेख करणार नाही. त्या बिचारांना आपलं तोंड शांत ठेवावं. जनसंघाला बाप, भारतीय जनता पार्टी माझी आई, हे काल परवा पण ज्यांची वाक्य होतं, त्याने आता थोडंसं आपल्या मनावर, आपल्या बुद्धीला, या घराशेजारी असणाऱ्या गणपतीला स्मरून सांगावं, भारतीय जनता पार्टीनं आपल्याला काय दिलं, आपली लायकी काय होती, आपली अवकात काय होती. आपण 10 बाय 10च्या घरात राहतो, आज आपला जो टोलेजंग बंगला झालाय, ते कुणाच्या जीवावर झालाय, त्याचं जरा आत्मपरीक्षण करावं. आणि भारतीय जनता पार्टीशी अजूनही तुम्हाला आव्हान आहे, तुम्ही महेश कोठे नाही, अजून कुठले कोठे कोठे कुठून घेऊन या. या भागातली जनता भारतीय जनता पक्षाची आहे, कुण्या एका व्यक्तीच्या मालकीची नाही.
माझं तुम्हाला कळकळीचं आव्हान आहे. राजू पाटलांना जीव तोडून सांगितलंय, घसा कोरडा होऊन सांगितलंय, या आमच्या वहिनीला स्थायी समिती सभापतीपद मिळवणे म्हणून ज्यांनी दिवस रात्र एक केलंय त्याचा बदला घ्यायचा आहे. का हो, राजू पाटलाची बायको स्थायी समिती सभापती होऊ नये? किती अन्याय! सगळं काय मलाच पाहिजे. मला बरंच बोलायचं आहे, पण तुमच्या काही सूचना आहेत म्हणून थोडं संयम आहे. त्यांनी जर अजून तोंड उघडलं तर मला तुम्ही त्या सभेला येऊ नका, हे आम्ही तिघं चौघाची सभा घेतो. आणि आता राजू पाटलांनी सांगितलं 10,000चं लीड. मला शहर उत्तरमधल्या आमची स्पर्धा लागली आहे, तुम्हाला लीड कुठल्या मतदारसंघात जाहीर जातं. मी, राजू पाटील, संजय कोळी आम्ही तिघांनी शपथ खाल्ली आहे, ज्याच्या भागातून जास्त लीड देईल तो पहिला मालकाकडे सत्काराला आवाहन करेल. त्यामुळे भैया तुम्ही 10चं सांगितलंय, आम्ही तुमच्यापेक्षा जास्त लीड द्यासाठी आम्ही देखील दिवस रात्र एक करणार आहे. मालक तुम्ही चौथ्या पाचव्या नाही, तुम्ही या मतदारसंघाचे परमनंट आमदार आहात. असे कोणी किती आले गेले कावळे मावळे काय फरक पडणार नाही. तुमच्या मागं जी घोंगडीवरची जनता कालपर्यंत होती तशीच ती समोर आहे, यातलं एकही माणूस कमी झाला नाही, उलटा आपली मालक घाण गेली. म्हणजे तुमच्या डोक्याचं बरंचसं टेन्शन खरं तुम्ही आता टेन्शन फ्री झालं असं वाटतं आम्हाला. म्हणजे बऱ्याचशा वेळा मालकाला पण लई दडपण असतंय कधी कधी की लाडका असतंय मग, पण मालक पण आता टेन्शन फ्री झालेत. मालक तुम्ही तुमच्या विजयाची काळजी करू नका. ही निवडणूक तुमची नाही तर ही निवडणूक आम्हा सर्व कार्यकर्त्याचे. आम्ही सर्व कार्यकर्ते एक दिलानं एक जीवानं तुमच्यासाठी जीवाचं रान करू. आणि येणाऱ्या 20 तारखेला तुम्हाला या समोर बसलेल्या माता भगिनी जे तुम्हाला लाडकी बहीण म्हणून आज 1500 मिळालेत, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितले हे सरकार हे आमदार साहेब परत निवडून आल्यानंतर तुमच्या खात्यावर 2100 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे तुमच्या भविष्याचा विचार करणार सरकार आपल्याला आणायचं आहे. पुढील सभेला जायचं आहे, त्यामुळे मालकांना पण थोडासा वेळ देऊ.
BreakingNews, फडणवीसांच्या दाव्याने मोठी खळबळ.
सध्या राज्यात विधानसभा निवडणुकांची धामधूम सुरू आहे. प्रचार शिगेला पोहोचला आहे. यातच आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांबाबत मोठा गौप्यस्फोट केला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होण्यामागे शरद पवार यांचे पत्र जबाबदार होते, असा दावा फडणवीस यांनी केला. फडणवीस यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत. आता त्यांनी थेट पवार यांच्याबाबत केलेल्या दाव्याने राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. 2019मध्ये राजकारणात अशी परिस्थिती होती की सरकार स्थापन करण्याइतपत संख्याबळ भाजपकडे नव्हते, त्यामुळे आम्हाला सरकार स्थापन करता आले नाही. यानंतर राज्यपालांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला सरकार स्थापन करण्यासाठी पाचारण केले, मात्र त्यांच्याकडेही बहुमत नव्हते. पण त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन नेत्यांनी माझी भेट घेतली आणि सांगितले की राष्ट्रवादी भाजपसोबत सरकार स्थापन करण्यास इच्छुक आहे. त्यानंतर एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत मी स्वतः, अजित पवार, शरद पवार, अमित शहा, प्रफुल्ल पटेल उपस्थित होते.
या बैठकीत या मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली आणि सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. राष्ट्रपती राजवट लागू होऊ द्यावी, त्यानंतर सरकार स्थापन करू असेही या बैठकीत ठरले होते. कारण 10 नोव्हेंबरच्या आत सरकार स्थापन झाले नाही तर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होईल हे स्पष्टच होते. याच दरम्यान शरद पवार राज्याचा दौरा करतील आणि स्थिर सरकारसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप एकत्र येतील अशी घोषणा करतील असे ठरले होते.
मुख्यमंत्री पदासाठी एखादा नवा चेहराही शक्य.
राज्याच्या विधानसभा निवडणुकीत प्रचार शिगेला पोहोचला आहे. महाविकास आघाडी आणि महायुती दोघेही मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याविना निवडणुकीला सामोरे जात आहेत. महायुतीच्या तुलनेत महाविकास आघाडीत या मुद्द्यावर जास्त धुसफूस दिसून येत होती, परंतु काँग्रेस आणि शरद पवार गटाने उद्धव ठाकरेंच्या मागणीला महत्त्व न दिल्याने हा मुद्दा मागे पडला. मात्र काही दिवसांपूर्वी एका मुलाखतीत ज्या पक्षाचे संख्याबळ जास्त त्यांचा मुख्यमंत्री होईल असे वक्तव्य केले होते. तर दुसरीकडे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही या मुद्द्यावर निवडणुकीनंतर तिन्ही पक्ष एकत्रित निर्णय घेऊ असे सांगितले होते. दरम्यान आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही एका मुलाखतीत या मुद्द्यावर भाष्य केले. पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची भाजपचा मुख्यमंत्री व्हावा अशी भावना असणे साहजिकच आहे, मात्र वस्तुस्थिती देखील पाहणे गरजेचे असते. महायुतीचे राजकारण वास्तविकतेवर आधारित आहे, तेव्हा मुख्यमंत्रीपदाची कोणतीही शर्यत आमच्यात नाही आणि अशा शर्यतीत मी अजिबात सहभागी नाही असे फडणवीस यांनी स्पष्ट केले.
दक्षिणच्या विकासासाठी काडादी यांना विजयी करा.
गेल्या 10 वर्षात सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात विकास कामे झाली नाहीत. या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी धर्मराज काडादी यांच्यासारख्या विकासाची दृष्टी असणाऱ्या प्रामाणिक नेतृत्वाची गरज आहे. तेव्हा या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार व सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांना विजयी करावे असे आवाहन माजी आमदार दिलीप माने यांनी केले. शुक्रवारी हत्तूर या गावचा दौरा करून नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते. याप्रसंगी स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष हरीश पाटील, ज्येष्ठ नेते जाफरदास पाटील, सिकंदर ताज पाटील, माजी सभापती भीमाशंकर जमादार, महादेव पाटील, अशोक देवकते, शिवानंद पाटील कुडल, सूर्यकांत पाटील, राजशेखर भोसले, रावसाहेब वनमाने, सोमनिंग कनपवडियार, बिळणी पट्टेवडियार, नागप्पा गुंडू, अब्दुल शेख, अहमद नदाफ, रावसाहेब वनमाने, शुकर सगरे आदी उपस्थित होते. माने म्हणाले, धर्मराज काडादी यांना मानणारे हत्तूर हे गाव आहे. या मतदारसंघातून ते निवडणूक लढवत असल्याने सर्वांनी एक दिलाने, एक मनाने आणि प्रामाणिकपणे काम करून काडादी यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे. आम्ही सर्वजण काडादी यांच्या पाठीशी आहोत. आमच्या सर्वांच्या मान्यतेनेच ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत. हा एकीचा संदेश मतदारसंघात जावा यासाठीच आम्ही गावभेट दौरा करत आहोत. ही निवडणूक आपल्यासाठी सर्वांसाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे आपापसातील गैरसमज दूर करून काडादी यांना विजयासाठी ग्रामस्तरावर, तालुका स्तरावर तसेच शहरात राहणाऱ्यांनी मताधिक्य मिळवून देण्यासाठी नियोजन करावे असे आवाहन केले.
जागरूक आहे आणि हत्तूरवरनं सगळी दिशा तालुक्यातली ठरत असते. हत्तूर हे धर्मराज काडादी साहेबांना मानणारं गाव आहे. या निवडणुकीचे शेवटचे 4-5 दिवस राहिलेले आहेत आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठल्या कुठल्या घटना घडल्या हे तुम्हाला सगळं माहीत आहे. आणि या घटना घडल्या तर सगळा विषय संपलाय. त्या विषयावर पडदा पडून आम्ही उत्तर सोलापुरातली सगळी गावं, शहरातली काही सगळी गावं, शहरातली काही मतदारसंघ आणि दक्षिण सोलापुरातल्या काही गावांना, सगळ्या गावांनी धर्मराज काडादी साहेब वगैरे दौरा केला. त्यावेळेला मी उत्तरचा दौरा करत होतो. आम्ही एकत्र आहेत आणि एकत्र मेसेज सगळीकडे जावं, आम्ही या निवडणुकीच्या निमित्ताने आज दौरा ठेवलेला आहे. प्रमुख काही गावाला ठेवलेला आहे, तिथे करून आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यात मेसेज जावा म्हणून. आणि आमच्या सगळ्याच्या सहकार्याने, आमच्या सगळ्यावर विश्वास ठेवून आणि तुमच्यावर सगळ्यावर विश्वास ठेवून धर्मराज काडादी साहेब या निवडणुकीला उभारलेले आहेत. मला विनंती करायचं आहे की गाव मोठं आहे, अनेक लोक मतदारसंघातली शहरामध्ये राहतील, अनेक लोक वस्त्यावर राहतील. ते मतदानाचं नियोजन आपण करावं. ज्यांनी जबाबदारी घेतली त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडावी. जिथं जिथं अडचण येईल, जिथं काय बाकीच्या सगळ्या गोष्टी मतदानासाठी लागणाऱ्या असतात किंवा मतदानाच्या आधी काय लागणारे असतात, त्याचं नियोजन केलं जाईल. आपण सगळ्यांनी मतदान जास्तीत जास्त करावं. रावसाहेबांनी मगाशी सांगितलं की मागचं आता लोकसभेचं आता तुम्ही विसरून जा, आता तेच डोक्यात तुम्ही घेऊ नका. आपल्याला लीड कसं मिळतं आणि कसं लीड मिळवायचं हे आपण प्रयत्न करा. आणि खरोखर जो मतदारापर्यंत माणूस आहे.
मतदारसंघाचा विकास हाच माझा ध्यास. महादेव कोगनुरे दक्षिण सोलापुरात विजापूर रोड मनसेच्या पदयात्रेला गर्दी.
मी कोरोना काळात केलेले कार्य जनता विसरली नाही. तुमच्यामुळे आमचा जीव वाचला असे मला नागरिक सांगतात तेव्हा समाधान वाटते. आता मतदारसंघाचा विकास करणे हाच माझा ध्यास घेऊन मी निवडणुकीत आहे. जनता माझ्या पाठीशी असल्याने मला विजयाची खात्री आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दक्षिण सोलापूरचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी केले. सोलापूर दक्षिण मतदारसंघात विजापूर रोड येथून शुक्रवारी निघालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदयात्रेला पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह मतदारांनी जोरदार प्रतिसाद दिला. आता परिवर्तन हवे आहे, प्रस्थापित राजकारण्यांना धक्का द्यायचा आहे असे सांगून नागरिक पदयात्रेत सहभागी झाले होते. सकाळी 8:30 वाजता रेवणसिद्धेश्वर मंदिरापासून पदयात्रेला सुरुवात झाली. जुना विजापूर नाका, झोपडपट्टी क्रमांक 1 आणि 2, इंदिरानगर झोपडपट्टी, आदित्यनगर रोड, सुंदरमनगर, अशोकनगर, नेहरूनगर, कमलानगर, सुशीलनगर, माशाळ वस्ती या मार्गावरून हनुमान मंदिरापर्यंत पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेदरम्यान ढोल ताशाचे पथक नागरिकांचे लक्ष वेधून घेत होते. ठिकठिकाणी नागरिक पदयात्रेचे जोरदार स्वागत करत होते. उमेदवार महादेव कोगनुरे हे सर्व बंधू भगिनींना हात उंचावून अभिवादन करत होते.
महानगरपालिकेच्या वतीने बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी कामगार कल्याण जनसंपर्क अधिकारी रोहित रामटेके, श्री गणेश बिराजदार, व्यंकटेश बुरशेलू, ऋषिकेश कोरक, सिद्धू तिमिगार आदी मान्यवर उपस्थित होते.
भक्तनिवास येथे त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दीपोत्सव साजरा करण्यात आला.
श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान व ब्रह्मांड नायक चॅरिटेबल ट्रस्ट उस्मानाबाद यांच्या वतीने येथील देवस्थानच्या भक्तनिवास येथे त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दीपोत्सव साजरा करण्यात आला. जवळपास 11,000 दिव्यांच्या दीपोत्सवात उजळलेले भक्तनिवासाचे नयन मनोहारी दृश्य डोळ्यांचे पारणे फेडणारे आणि लक्षवेधी ठरले. या दीपोत्सवाचा शुभारंभ मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी बोलताना इंगळे यांनी द्वापार युगापासूनच हिंदू धर्मात दीपोत्सवास मानाचे स्थान आहे असे सांगितले. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच देव दीपावली. मानवी जीवनातील अंधकार दूर होऊन जीवनात नवचैतन्य निर्माण होण्याकरता हा दीपोत्सव पूर्वापार परंपरेपासून साजरा होत आला आहे. दीपावली व त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आजही राज्यभरातील अनेक भाविक येथे एकत्र येऊन जीवनातील अंधकारमय विचारसरणीवर मात करून जीवनात नवचैतन्य प्राप्त करण्यासाठी या दीपोत्सवाच्या माध्यमातून स्वामींचे आशीर्वाद घेऊन खऱ्या अर्थाने जीवन सुख समृद्ध करून घेतात असे भावोद्गार व्यक्त केले. यावेळी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे, श्रीशैल गवंडी, विजयकुमार कडगंची, राजेश गोवर्धन, संजय पाठक, महादेव तेली, चंद्रकांत गवंडी, शिवशरण अचलेर, रवी मलवे, गिरीश पवार, मल्लीनाथ बोधले, रमेश घोसले आदींसह पायी चालत आलेले अनेक भाविक भक्त उपस्थित होते.
महापालिका लुटणाऱ्यांना जागा दाखवा, आमदार विजयकुमार देशमुख.
कधी काँग्रेस, कधी शिवसेना अन आता तुतारी वाजवत बसलेत. सोलापूरकरांना फक्त वेड्यात काढण्याचे काम ते करत आहेत. महापालिका लुबाडणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून द्या, अशी टीका विजयकुमार देशमुख यांनी केली. गुरुवारी सायंकाळी मातंग वस्ती येथे महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ समाधान आवळे मित्रपरिवार यांच्या विजय संकल्प मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर अनंत जाधव, दशरथ कसबे, माजी नगरसेविका स्वाती आवळे, समाधान आवळे यांच्यासह आयोजकांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना महायुती उमेदवार विजयकुमार देशमुख म्हणाले, या भागाचे गेल्या 15 वर्षांपासून मी नेतृत्व करत आहे. सुरुवातीला या भागात काम करताना खूप अडचणी येत होत्या, परंतु तरीही 3 नगरसेवक येथून निवडून आणले. पुढे बोलताना ते म्हणाले, विरोधकांनी संविधान बदलण्याची खोटी अफवा केली. कोणाच्या बापात हिंमत नाही संविधान बदलण्याची. अफवांवर विश्वास ठेवू नका. भाजप संविधानाचे पालन करणारा पक्ष आहे. समाधान आवळे मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, काँग्रेस राष्ट्रवादीच्या सत्ताकाळात आपल्या दलित वस्तीमध्ये सुधारणा झाली नाही, कोणता निधीही आला नाही. मात्र तत्कालीन पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी कोट्यवधींचा निधी आणून विकास करून दिला आहे. आमदार देशमुख यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन यावेळी समाधान आवळे यांनी केले.
4 वेळा निवडून आलो. त्यावेळी पहिली निवडणुकीमध्ये हा भाग माझ्या मतदारसंघामध्ये समावेश नव्हता. दुसऱ्यांदा जेव्हा मी उभारलो तेव्हा हा भाग माझ्या मतदारसंघात आला. पूर्वी तालुका उत्तरला जोडलेला, शहर उत्तरला जोडलेलं होतं. आणि या भागातून 3दा निवडून आलो. ह्या भागातून जेव्हा पहिल्यांदा निवडून आलो तेव्हा मी विरोधकात होतो. नंतर मी या भागातला पालकमंत्री झालो. या भागात काम करत असताना अनेक अडचणी होत्या. हा बुधवार पेठ, न्यू बुधवार पेठ या भागामध्ये भारतीय जनता पक्षाचा एकही नगरसेवक कधी निवडून आला नाही. तरी तुम्ही आमच्या पक्षात यावं असं आम्हाला सगळ्याला वाटतंय. कारण या भागातलं काम सुचविणारे कोण? या भागातले ड्रेनेज लाईन खराब आहे किंवा ड्रेनेज लाईन बदलायला पाहिजे, रस्ते बदला.
8,000 10,000 ज्या ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी असाच सुसज्ज आपल्याला सांस्कृतिक भवन बांधून दिलेला आहे. तुम्ही पेपरला वाचता, टीव्हीला बघत असाल, सातत्यानं काम करणार.
23 डिसेंबरपासून मुंबई व गोव्यासाठी फ्लाय 91 कंपनीची विमानसेवा सुरू.
4.5 वर्षांच्या सोलापूर विचार मंचच्या अथक प्रयत्नांना यश आले आहे. येत्या 23 डिसेंबरपासून सोलापुरातून मुंबई व गोव्यासाठी फ्लाय 91 या गोवा येथील कंपनीची विमानसेवा सुरू होत आहे. याबाबत शुक्रवारी रात्री उशिरा कंपनीने सोशल मीडियावर पोस्ट टाकून अधिकृत घोषणा आणि विमानांचे वेळापत्रक जाहीर केले आहे. गोवा सोलापूर सकाळी 8 ते 9:10, सोलापूर मुंबई सकाळी 9:40 ते 11:20, मुंबई सोलापूर सकाळी 11:55 ते दुपारी 1:45, सोलापूर गोवा दुपारी 2:15 ते दुपारी 3:30. ही विमानसेवा फ्लाय 91 कंपनीच्या ATR 72-600 प्रकारातील विमानाद्वारे देण्यात येणार आहे.
वायबिलिटी गॅप फंडिंग या योजनेमध्ये सुरुवातीला ही विमानसेवा साधारणतः 2000 रुपयांपर्यंत देण्यात येईल व पुढे उडान योजनेअंतर्गत सुरू ठेवली जाईल. सोलापूर विचार मंचतर्फे गेल्या 4.5 वर्षात होटगी रोड विमानतळामधील प्रमुख अडथळा ठरलेली सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची अनधिकृत चिमणी पाडण्यासाठी आणि या विमानतळाचे नूतनीकरण करून कार्यान्वित करण्याबाबत सर्व न्यायालयीन व प्रशासकीय पाठपुरावा करण्यात आला आहे. लवकरच सोलापुरातून बेंगलोर, हैदराबाद, नवी दिल्ली, अहमदाबाद, चेन्नई, तिरुपती या ठिकाणी सुद्धा विमानसेवा सुरू करावी असे प्रस्ताव जून 2023 पासून सातत्याने देण्यात येत आहेत. सोलापूर विचार मंचच्या डॉक्टर संदीप आडके यांनी फ्लाय 91 कंपनीचे CEO व MD Manoj Chacko यांच्याशी गेल्या 2 महिन्यात सातत्याने पाठपुरावा करून सोलापूरच्या बाबतीत चांगले ब्रँडिंग करून ही विमानसेवा सुरू करण्यात यश प्राप्त केले. त्याचबरोबर इंडिगो या कंपनीबरोबर सुद्धा बोलणी सुरू आहे असे त्यांनी सांगितले. सोलापूर विचार मंचतर्फे फ्लाय 91 एअरलाइन्स, नागरी उड्डयन मंत्रालय, Airport Authority of India, DGCA, RCS Udan, Solapur विमानतळ अथॉरिटी, सोलापूरचे जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त यांना ही विमानसेवा सुरू करण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल आभाराचे ईमेल पाठवले आहेत. या विमानसेवेचा सोलापूरच्या सर्व जनतेने लाभ घ्यावा आणि त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन पुढील विमानसेवा सुरू होतील यात सहभाग नोंदवावा असे आवाहन सोलापूर विचार मंचद्वारे करण्यात आले आहे. यामुळे सोलापूरच्या सर्वांगीण प्रगतीचा मार्ग मोकळा होईल व सोलापुरातील अनेक उद्योगधंद्यांना उभारी मिळून नवीन उद्योग व्यवसाय येथे येतील, सोलापूरचे विस्थापित लोक सोलापुरात येतील, तसेच सोलापुरातील पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळून मोठ्या रोजगाराच्या संधी येथे उपलब्ध होणार आहेत. पुन्हा एकदा सोलापूर आपले गतवैभव प्राप्त करून आंतरराष्ट्रीय पटलावर येईल.
केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे सोलापूर विमानतळावर बॅग तपास करण्यात आले.
पुण्याचे लोकसभेचे खासदार तसेच केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ हे स्वतः मंत्री असताना सोलापूर दौऱ्यावर येत असताना सोलापूर विमानतळावर यावेळी त्यांची बॅग तपासण्यात आली. त्यावेळी निवडणूक अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पहा तपासताना.
याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.